उशीखालची स्वप्न. कॉलेजचे रम्य गुलाबी दिवस कसे झरकन उडून जातात नाही का? उच्च शिक्षणाची उंदीर शर्यत म्हणजे रॅट रेस दमछाक करते. मग त्यानंतर नोकरीच्या दहीहंडीचा कार्यक्रम सुरू होतो. म्हणजे वर टाकलेली एक हंडी मिळवण्यासाठी इतर अनेकांच्या डोक्या खांद्यावरनं जावं लागतं. नोकरी मिळाली की मग छोकरीसाठी पळापळ, लग्न, सुरुवातीची भांडणं, तडजोड. अखेर पदरी पडलं पवित्र मानलं या उक्तीनुसार सुरू होते तीन पायांची शर्यत. कधी एकाचा पाय जोरात तर कधी दुसऱ्याचा खोलात. जेव्हा तिन्ही पाय तालबद्ध चालायला लागतात तेव्हा आणखीन दोन पायांचं आगमन होतं. मग हातात येतात ओले लंगोट किंवा जड झालेले डायपर. रात्रीचं केक काटणं, नियमित लसीकरण, घरभर पसारा. जणू काही घराचा रिमोट दुसरा कोणीतरी हातातनं हिसकावूनच घेतो आपल्या. मग त्या लहानग्याच्या तालावर आपण नाचायला लागतो. मला वाटतं सगळ्यांची कहाणी साधारणपणे अशीच सुरू होते. माझाही त्याला अपवाद कसा असणार. चरितार्थासाठी आणि भवितव्यासाठी अमेरिकेत आलो. अगदी कोलंबस सारखा बोटीतनं जरी आलो नाही तरी घरातनं परदेशात नोकरीसाठी जाणारा पहिलाच होतो. वेगळ्या वातावरणाशी मिळवून घेण्यात काही दिवस गेले. मग सुरू झाला एच वन बीचा प्रवास. त्याला कांदे पोह्यांनी जोडला एच फोर बीचा साथीदार. लवकरच आयुष्याची गाडी ग्रीन कार्डच्या बोगद्यात घुसली. त्यामुळे काही काळ फक्त ग्रीन कार्ड एवढ्याच विषयात बुडून गेलो. संसारवेलीला फुलं का काय म्हणतात ते माहीत नाही, पण अपार्टमेंटमधल्या डायपरची संख्या मात्र वाढली. त्या मानानं ग्रीन कार्ड परदेशी मिळालं, वाटलं आता स्थैर्य येईल. परंतु ट्रेकिंग करताना शिखरावर आल्यावर जसं समजतं की तो एक घाटमाथा आहे आणि अजून बरीच चढाई करायची आहे, तसंच काहीसं झालं माझं. अमेरिकन नागरिकत्व खुणवायला लागलं. सहा सात वर्ष गाडी परत बोगद्यात गेली. या दरम्यान एक बंगला बने न्यारा हे गाणं सत्यात उतरलं. मग त्याबरोबर घराच्या हप्त्यांच्या चक्रव्यूहात अडकलो. आयुष्याचा असा प्रवास चालू असताना रामाचा वनवास जसा संपतो तसा एकदाचा हा कठीण चढाईचा काळ संपला. घराचे हप्ते फिटले. मुलं अभ्यासात, खेळात आणि आपल्या विश्वातच मशगूल झाले. आता त्यांना माझीच अडचण व्हायला लागली. दोन्ही मुलांच्या दारावर परवानगीशिवाय आत येऊ नये अशा अर्थाची पाटी झळकली. एका रात्री हॉलमध्ये एकटाच टीव्ही बघत होतो. कार्यक्रम संपला तेव्हा टीव्ही बंद करून शांतपणे बसलो. आता आपण बऱ्याच अंशी स्थिरावलो याचं समाधान लावलं. त्या विचारासरशी एक वेगळंच उत्साहाचं वारं खेळायला लागलं. माळ्यावर टाकलेलं ट्रेकिंगचं साहित्य खुणवायला लागलं. हायकिंग पोल्स, टेंट, दुर्बीण, ट्रेकिंगचे बूट अडगळीत टाकलेले आठवले. गेली अनेक वर्ष धूळ खात पडलेल्या अशा वस्तू जणू काही शिक्षेचा कालावधी पूर्ण केलेल्या कैद्याप्रमाणे सुटकेच्या प्रतीक्षेत होत्या.
आमच्या लहानशा लायब्ररीत बरीच मराठी पुस्तकं सुद्धा आहेत. त्यातल्या काही कप्प्यांमध्ये अस्मादिकांचं प्रकाशित अप्रकाशित लिखाण सुद्धा आहे. त्या लिखाणात बऱ्याच काळात विशेष काही भर पडली नव्हती. मग मोकळे कागद, पेन हे सुद्धा खुणवू लागले. या काळात काही लिहिलं नाही हा साक्षात्कार झाला. घरामागच्या परिसराकडे खूप दिवस लक्ष दिलं नव्हतं हे सुद्धा जाणवलं. तिथे थोडीफार झाडं लावावी, मोठ्या झाडाभोवती पार बांधावा, लहानसं कारंज बसवावं असे अनेक विचार अधूनमधून डोकवायचे. पण वेळ नाही या सबबीखाली ही छोटी छोटी स्वप्न तशीच उशीखाली ठेवलेली होती. या स्वप्नांना सत्यात न आणण्यासाठी आता कुठलीही सबब उरलेली नव्हती. त्या रात्री उशीखालची सगळी स्वप्न उफाळून वर आली. खिडकीतून आत येणाऱ्या चंद्रकिरणांमध्ये मी न्हावून निघत होतो. ॲनिमेटेड चित्रपटाप्रमाणे ट्रेकिंगचं सामान, लिखाणाचं साहित्य, बागकामाची अवजारं हवेत फेर धरून नाचायला लागली. आजूबाजूला एक वेगळं चैतन्यमय वातावरण निर्माण झालं. डोंगरात भटकणं, नवनवीन प्रदेश बघणं, इतर संस्कृती अनुभवणं हे माझं लहानपणापासून स्वप्न. कॉलेजात असताना सिंहगड, लोहगड, राजगड सारखे पुण्याजवळचे अनेक किल्ले पालथे घातले होते. सह्याद्रीच्या अनेक वाटांवर मनमुराद भटकलो होतो. आठवला तो लोकल एसटीतला प्रवास, ती धमाल, प्रवासातल्या गाण्यांच्या भेंड्या, जंगलातल्या चुकलेल्या वाटा, भूताच्या गोष्टी वगैरे वगैरे. आता फास्ट फॉरवर्डचं बटन दाबल्यावर जाणवत होतं काहीतरी हरवत चाललंय. जीवनात काही प्रमाणात स्थैर्य आलंय. अमेरिकन पासपोर्टमुळे नारद मुनींच्या प्रमाणे जगातल्या अनेक देशांच्या सीमा विनासायास ओलांडू शकत होतो. इतर कुठलीही भाषा येत नसली तरी डॉलरची भाषा सगळ्यांना समजते हे पक्क ठाऊक होतं. डोंगर वाटांच्या भटकंतीसाठी सह्याद्रीला साजेसा अपेलेशियन पर्वत जवळ होता. त्यामुळे डोंगर यात्रांना किंवा जगभ्रमंतीला कुठलाच अडथळा उरलेला नव्हता. भारत भेटीदरम्यान थोडी वाट वेगळी करून वेगवेगळ्या देशात लहानसा थांबा घेण्याची एक छानशी कल्पना डोकावली. जगभर भटकंती करताना येणारे अनुभव लिहून काढायचा विचार प्रकटला. यापूर्वी विविध माध्यमातून विज्ञान, गूढ, भयकथा प्रकाशित झाल्या होत्या. प्रथम परदेशवारी दरम्यान खास करून आई आणि बापूंसाठी ना मोठमोठी पत्र लिहायचो. त्यात बऱ्यापैकी प्रवास वर्णन आणि येणारे अनुभव असत. माझे आई वडील त्या लिखाणाला भरभरून प्रतिसाद देत असत. बापू गेल्यानंतर आईसाठी पत्रलेखन करत गेलो. माझ्या लिखाणाचं तिला प्रचंड कौतुक. मग त्यामुळे लिखाणासाठी अजून हुरूप यायचा. हे पत्ररूपी साहित्य प्रकाशित झालेलं नसलं तरी लिखाणाचं अंग मात्र जोपासलं गेलं.
टेकड्या, पर्वत, दाट झाडी, धबधबे, असंख्य तलाव यांची निसर्ग राजानं अटलांटा परिसरावर मुक्तपणे उधळण केली आहे. डोंगर भ्रमंतीसाठी असं वातावरण मिळणं हे भाग्यच म्हणावं लागेल. अलगदपणे समविचारी भटक बहादरांच्या कंपूत सामील झालो. अमेरिका राष्ट्र हे विविध देश, विविध संस्कृतींच्या मिलाफातनं बनलंय, त्याची प्रचिती अशा भटकंती दरम्यान यायला लागली. मूळच्या फ्रान्स, स्वीडन, ब्रिटन, चीन, Netherlands, Australia, Indonesia, Poland, Nigeria, Argentina अशा अनेक देशातून आलेल्या सदस्यांमुळे सगळं जग इथे एकवटल्यासारखं वाटायला लागलं. भटकंती दरम्यान या बहादरांची विचारांची देवाणघेवाण होते. गुगलच्या किंवा इतर तंत्रज्ञानाच्या पलीकडे जाऊन अनेक देश आणि संस्कृती यांची या दरम्यान माहिती मिळते. माणसांमधला तुटत चाललेला संवाद इथे साधला जातो. एकदा नेदरलँडला सायकलवर भटकंतीसाठी गेलो असताना आमच्या हायकिंग ग्रुपमधल्या मैत्रिणीच्या मूळ घरी गेलो. तिच्या आईवडिलांना भेटलो. खास डच पाहुणचार अनुभवला. याविषयी सविस्तर पुस्तकात लिहिलंय. मी भारतीय असल्यामुळे हा हिमालयात नक्की भटकला असेल असं सर्वांना, विशेषतः इतर ट्रेकर्सना वाटायचं. मात्र तोपर्यंत मला हिमालयाचं साधं दर्शन सुद्धा घडलेलं नव्हतं. इतरांच्या हिमालयीन जिज्ञासेला समर्पक उत्तर देण्यासाठी सोलो म्हणजे एकट्याची एव्हरेस्ट बेस कॅम्पची मोहीम आखली. आता करून करायचंच आहे तर भन्नाट काहीतरी करायचं हा विचार डोक्यात पक्का शिरला. शेर्पा, गाईड, पोर्टर शिवाय एकट्यानं एव्हरेस्ट बेस कॅम्पची मोहीम करायचं ठरवलं. सुमारे सहा महिने काटेकोरपणे तयारी केली. विमान प्रवासापासून ते बारीक सारीक वस्तूंच्या तपशिलांसकट आणि शारीरिक क्षमता वाढवण्यापासून ते त्या मार्गाची खडानखडा माहिती काढण्यापर्यंत बारकाईनं नियोजन केलं. सुमारे अठरा हजार फूट उंचीवर प्राणवायू खूप विरळ असतो, जीवाला धोका असतो. शिवाय बदलतं हवामान, थंडी इत्यादी प्रतिकूल वातावरणातनं पाठीवर पस्तीस पाऊंड वजन घेऊन चालायचं होतं. अखेरीस काटेकोर नियोजन, जिद्द आणि केलेल्या कष्टांचं चीज झालं. ही एकट्याची मोहीम शंभर टक्के यशस्वी झाली. आयुष्यात आपण काहीतरी अनोखं करू शकतो याच्यावर विश्वास बसला, आत्मविश्वास दुणावला. पुढच्या पिढीसाठी किती मालमत्ता करून ठेवली माहीत नाही, पण त्यांना अभिमान वाटावा असा एक नजराणा मात्र नक्की दिला. या चित्तथरारक मोहिमेवर लिखाण केलं. काहींनी त्या लिखाणाचा आधार घेऊन मोहिमा पार पाडल्या. हायकिंग पोल्स बरोबर आपण लेखणीचाही खुबीनं वापर करू शकतो हे आता जाणवलं. आता ही घोडदौड अशी चालू ठेवायची असं ठरलं. त्यानंतर जगभरातले अनेक शिखरं, प्रदेश खुणवायला लागले. जोपर्यंत गुडघ्याच्या वाट्या मजबूत आहेत आणि मनात उत्साह आहे तोपर्यंत पाऊल वाटांवर पायाचे ठसे उमटवत जायचं असं ठरवून टाकलं.
टांझानियामधलं माउंट किलीमांजारो हा आफ्रिका खंडातला सगळ्यात उंच पर्वत आहे. जमिनीच्या पायथ्यापासून सरळ सोट असं हे जगातलं सगळ्यात उंच शिखर मानलं जातं. माउंट किलीमांजारो साद घालायला लागला. विषुववृत्तापासून फार दूर नसलेला घनदाट अरण्यातून उंच मान काढणारा हा पर्वत म्हणजे निसर्गाचा सुंदर आविष्कार आहे. अजूनही त्याच्या टोकावर कायमस्वरूपी बर्फ, ग्लेशियर आहे. एकोणीस हजार तीनशे पंचेचाळीस फुटांवरच्या या पर्वतावर सरळ सोट जाणं म्हणजे मोठं दिव्य आहे. जगभराच्या डोंगरप्रेमींचं तिथं जाणं हे एक स्वप्न असतं आणि सुदैवानं ते स्वप्न मी यशस्वीपणे सत्यात आणू शकलो. आफ्रिका खंडावर एका पहाटे पडलेली सूर्याची किरणं सर्वप्रथम अंगावर झेलली, धन्य झालो. उहुरू नामक अत्युच्च शिखरावरचा तो सूर्योदय आयुष्याच्या तिन्हीसांजेच्या वेळी मनाला खूप समाधान देऊन जाईल. बाजूला पडलेला तो बर्फ आणि समोरचा उगवता सूर्य हे दृश्य आयुष्यभर मनात तरळत राहील. किलीमांजारो मोहिमेनंतर आफ्रिकेतील विविध अभयारण्यात सफारीच्या माध्यमातून मनसोक्त भटकलो. सेरेंगेटी, नोरोंगोरो, टेरेंगिरी या अरण्यातल्या मुक्त जंगली प्राण्यांचा ठेवा बघून अचंबित झालो. या जंगल सफारीचं वर्णन पुस्तकात सविस्तर केलेलं आहे. युरोप आणि आशिया या खंडांचा जिथे संगम होतो अशा अद्भुत इस्तंबूल शहराला भेट देण्याचं बऱ्याच वर्षांपासून मनात होतं. अखेरीस ती इच्छा एकदा भारतात सुट्टीसाठी जाताना पूर्ण केली. तिथला प्राचीन बाजार, स्थापत्यशास्त्राचा सुंदर नमुना असलेल्या देखण्या मशिदी, विविध पुरातन संस्कृतींचा मिलाप जपणारी ठिकाणं, सगळं अद्भुत होतं. लहानपणापासून दक्षिण अमेरिका, विशेषतः पेरू देशाचं मला प्रचंड कुतूहल आहे. खास करून प्राचीन इंका संस्कृतीविषयी शाळेत असल्यापासून विलक्षण आकर्षण आहे. अँडीज पर्वतावरील गूढरम्य माचू पिचू नगरी ट्रेकिंग बरोबर इथंही पर्यटकांच्या बकेट लिस्टमध्ये आवर्जून असते. अँडीज पर्वतातून जाणारी इंका ट्रेल ही माचू पिचूला जाणारी पायवाट पालथी घालायचं बऱ्याच जणांचं स्वप्न असतं. ते देखील स्वप्न काटेकोर नियोजनामुळे पूर्ण झालं. त्याचबरोबर अँडीज पर्वताच्या दऱ्याखोऱ्यातल्या जंगलातून जाताना अनेक अद्भुत प्राचीन ठिकाणं बघायचा योग आला. जेव्हा वेळ मिळतो तेव्हा बॅकयार्डमध्ये जातो. आपल्या गावाकडे शोभेल असा एक पार्क बांधलाय झाडाच्या भोवती. कधी कधी वाटतं दमा मिरासदारांच्या कथेतल्या व्यक्तिरेखा तिथे येतील, गप्पा मारत बसतील. फुलझाडांबरोबर फळभाज्या, फळं यांची काही झाडं लावली आहेत. पन्हाळीतलं पाणी पिंपात साठवून त्यावर लहानसा पाणवठा केलाय आणि बऱ्याच दिवसांची कारंज्याची हौसही भागवली. ओबडधोबड जरी काही केलं तरी त्यात खूप समाधान असतं, नाही का? आयुष्य खूप सुंदर आहे. निसर्ग, माणसं, विविध संस्कृती, सारं कसं आखीव रेखीव आहे.
आयुष्याच्या उत्तरार्धात वानप्रस्थाश्रमाचा विचार करण्यापेक्षा उशीखाली लपलेल्या स्वप्नांना जागं करून शक्य तेवढी स्वप्न सत्यात आणण्यात खरी मजा आहे. स्वप्न ही लहान मोठी अजिबात नसतात. मुख्य म्हणजे ती आपली असतात, जी कोणाला दाखवण्याची गरज नसते. त्यातली निरागसता जपण्यात खरी मजा आहे. कुणाच्या माळ्यावर व्हायोलिन धूळ खात असेल किंवा कुणाच्या माळ्यावर जुने घुंगरू, त्या अर्धवट सोडलेल्या गाण्याच्या परीक्षा, रंगपेट्या, ब्रश, भरतकामाच्या सुया. आयुष्याच्या तिन्हीसांजेला ह्या आठवणीच कामी येतात. जगण्याची जिद्द वाढवतात, मनाला भरारी देतात. वर्षे सरल्यानंतर ठरवून सुद्धा काही गोष्टी अंमलात आणता येत नाहीत. मात्र प्रापंचिक जबाबदाऱ्या आटोक्यात आल्यानंतर आठवणींची पुंजी वाढवण्याची संधी नक्कीच मिळते. चाकोरीबद्ध आयुष्य जगत आपण जबाबदाऱ्या पार पाडत असतो. मात्र जबाबदाऱ्यातून बाहेर पडत असताना आयुष्य जगण्याची संधी मिळते. वार्धक्यासाठी पुंजी ही केवळ संपत्ती, बँक बॅलन्स, सोनं नाणं, जमीन जुमला यातच फक्त मोजली जाऊ नये. काही प्रमाणात अर्थकारण हवं, मात्र उतरत्या वयात जास्त गरज असते ती मनाच्या उभारणीची. मग अशा वेळी आठवावासा वाटतो तो अनुभवलेला उत्तुंग हिमालय, ते एव्हरेस्टचं शिखर, किलीमांजारोवरून पाहिलेला सूर्योदय आणि माचू पिचूवरील दगडी बांधकाम. आणि ते आठवलं की आयुष्याच्या सूर्यास्ताच्या वेळेस आनंदानं शब्द बाहेर पडतील, “चलो यार, केलं आपण काही खास. किड्यामुंगीसारखं नुसतं जगलो नाही, तर जगलो स्वप्नांच्या दुनियेत सुद्धा. Thank you.